नमस्कार, मी अण्णासाहेब गिरधर बडवे, इसबावी पंढरपूरमधनं बोलत आहे. आणि माझ्या पत्नी सौ कलावती अण्णासाहेब बडवे, माझ्या पत्नीला दहा सालापासून पाय हलायचा म्हणजे पा कंपवाताचा पार्किन्सनचा त्रास होत होता. पुढं पुढं वाढत वाढत ते इतका त्रास सुरू झाला की त्यांना जे जेवण गोड लागायचं नाही, उलट्या व्हायच्या, डिसेंट्री लाग व्हायची, त्याच्यामुळं पोटात त्रास व्हायचा. कितीतरी डॉक्टरकडे जाऊन आलो, इकडे तिकडे जाऊन आम्ही आ प्रयत्न केले आणि कधी कधी तर अक्षरशः दोन दोन मिनटं बेशुद्ध अवस्था असायल्यासारखं वाटायचं. त्यांच्या कुठल्याही गोष्टीत त्यांना रस नव्हता. त्याच्यामुळं इतका त्रास त्यांना व्हायचा की आपल्याला आता ह्या कुठेतरी जाऊन रानावनात कुठंतरी जाऊन राहू, बास आता हा संसार, असं वाटायला लागलं होतं. डॉक्टरचे सुद्धा आम्ही केले प्रयत्न, डॉक्टरनी सुद्धा त्यांना सहाय्य केलं, पण तरी अजून तर थोडा त्रास कमी व्हायचा नाही. म्हणून शेवटी चांगलं अगदी व्हावं, पूर्ण बरं व्हावं म्हणून आमच्या मेवणीकडनं आणि मेवण्याकडनं आम्हाला या बाबतीत निरामय केंद्राचं कळालं आणि सत्तावीस पाचला आम्ही त्या निरामय केंद्रात प्रवेश केला. आत गेल्यावर एकदम प्रसन्न आणि आनंदी वाटले. रोग हा जो आहे तो पूर्णपणे बरे करण्याची आम्ही प्रयत्न करतो आणि आश्वासन देतो, विश्वास ठेवा असं म्हणून आम्ही ते बाहेर आले. कुठ कुठं जरी त्यांनी सांगितले, कुठं प्रवासात असताल, कुठं असताल तरी पाच मिनटं आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला तुमची आमची ऊर्जा शक्ती देतो, विश्वास ठेवा, तुमचं सगळं चांगलं होईल. असं करून त्यांनी आजपर्यंत जवळजवळ चार महिने या ट्रीटमेंटला झाले. त्याच्याप्रमाणे आमचे अत्यंत बदल झाला आहे. मी आता बाहेर फिरायला जातो आहे, त्यांनासुद्धा आता आनंदात घरात क क वातावरण निर्माण झाल्यामुळं घरातली कामं करायचा उत्साह, बाहेरचं झाडणं, अंगण झाडणं, फुलं गोळा करणे, देवापाशी जप करणं, असे आत्यंतिक असे हे सुरू झाले. पायाचा त्रास इतका कमी झाला की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हटलं तरी चालेल. असाध्य असा पार्किन्सन्स उर्फ कंपवात हा जो रोग आहे, तो जो त्रास आहे, यातून आमच्या पत्नी पूर्णपणे बरे झाले आहेत. अजून अजून आनंदी आणि पवित्री अशी त्यांची प्रकृती राहो आणि आमचे दोघांचा सहवास आजन्म असाच राहो ही आणि त्याकरता निरामय केंद्राचे आत्यंतिक आत्यंतिक असे आभार आहोत. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.